देवळीकरांची पोलीस स्टेशनमध्ये धडक, अवैध व्यवसायांवर कडक कारवाई करण्याची मागणी. निर्घृण हत्येमुळे एका निष्पाप नागरिकाचा नाहक बळी गेला. पोलीस क्वार्टरच्या गेट समोरच ही हत्या झाल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत युवा संघर्ष मोर्चाचे अध्यक्ष किरण ठाकरे यांच्या नेतृत्वात देवळीकर नागरिकांनी पोलीस स्टेशनला धडक देत उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल चव्हाण यांना निवेदन देऊन सर्व प्रकारच्या अवैध व्यवसायांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी प्रवीण कात्रे, गौतम पोपटकर, स्वप्नील मदनकर, अशोक पवार, नानाजी इंगोले तसेच देवळी आणि परिसरातील शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष मोहन राईकवार यांच्या नेतृत्वात पुलगाव नाका चौक येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. योगेश कांबळे, sanwadmarathilive, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.